नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Smart Genius Maths चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. या चॅनलमध्ये आपण पाहत आहोत सर्व स्पर्धा परीक्षांसाठी मोफत स्पर्धा गणित. पाहूया तर मग आजचं गणित.
आज आपण पाहणार आहोत एकक स्थानी पाच हा अंक असणाऱ्या संख्येचा सेकंदात वर्ग करणे. विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेला अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे. अगदी सेकंदामध्ये याचे उत्तर कसे काढायचे हे आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. पाहूया तर मग उदाहरण. पंचेचाळीसचा वर्ग बरोबर किती? सुरुवातीला उदाहरण नीट समजून घेऊयात आपण. या ठिकाणी उदाहरणामध्ये एकक स्थानी पाच आहे, तर काय करायचंय, पाच जो आहे हा पाच याचा वर्ग स्वतंत्र लिहायचा. पाचचा वर्ग किती? पंचवीस. त्यानंतर पाच हा अंक सोडून राहिलेली संख्या असेल, अंक असेल, तो अंक घ्या. किती आहे? चार. त्यानंतर या ठिकाणी हा जो अंक आहे किंवा ही जी संख्या आहे त्याच्यानंतर येणारी क्रमवार संख्या किंवा यानंतर येणारा क्रमवार अंक यांचा गुणाकार करायचा. चार गुणिले चारच्या नंतर येणारा क्रमवार अंक कोणता आहे? पाच. करा गुणाकार, चार पंचे वीस. आता काय करायचंय, हा गुणाकार किती आला? वीस. आणि पाचचा वर्ग या ठिकाणी किती होता? पंचवीस. हे दोन्ही एकत्र लिहा, वीस त्याच्या पुढे पंचवीस लिहा. म्हणजे या ठिकाणी पंचेचाळीसचा जो वर्ग आहे तो आहे दोन हजार पंचवीस. म्हणजे पंचेचाळीस चा वर्ग बरोबर दोन हजार पंचवीस. पाहूया तर मग पुढील गणित. पासष्टचा वर्ग. या ठिकाणी पाच बाजूला घ्या, पाचचा वर्ग किती आला? पंचवीस. उरलेला अंक कोणता आहे? सहा. सहा सहाच्या पुढील क्रमवार संख्या सांगा, सात. करा दोन्हीचा गुणाकार, साई सत बेचाळीस. या ठिकाणी हा गुणाकार आला बेचाळीस. बेचाळीसच्या पुढे डायरेक्ट या ठिकाणी या पाचचा जो वर्ग पंचवीस आहे हा पंचवीस या ठिकाणी लिहून टाका, पंचवीस. म्हणजे या ठिकाणी पासष्टचा जो वर्ग आहे तो वर्ग आलेला आहे चार हजार दोनशे पंचवीस. म्हणजेच पासष्टचा वर्ग बरोबर चार हजार दोनशे पंचवीस. पाहूया तर मग पुढील उदाहरण. एकशे पाच चा वर्ग बरोबर किती? चला परत दोन गट. पहिला आहे पाचचा गट, पाचचा वर्ग डायरेक्ट लिहायचा आहे पंचवीस. त्यानंतर उरलेली संख्या किती आहे? दहा आहे. दहा लिहा, दहा लिहिलं. त्यानंतर दहाच्या पुढील क्रमवार संख्या सांगा, अकरा. चला करूया गुणाकार. अकरा गुणिले दहा, अकरा दहा दहा एकशे दहा. हा गुणाकाराला मांडा गुणाकार पुढे एकशे दहा आणि त्यापुढे डायरेक्ट या पाचचा जो वर्ग पंचवीस आहे तो पाचचा वर्ग पंचवीस या ठिकाणी लिहा. किती आला गुणाकार? अकरा हजार पंचवीस, म्हणजेच एकशे पाच चा वर्ग बरोबर अकरा हजार पंचवीस. आलं लक्षामध्ये? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारचे अनेक उदाहरणं तुम्ही या ठिकाणी सोडू शकता. त्यावर आधारित प्रश्नांचा सराव तुम्ही या ठिकाणी करू शकता. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.